SANGLI जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल अनेक जण चिंता व्यक्त करत असतात, मात्र गेल्या काही वर्षांच्या तुलनेत अनेक गुन्ह्यात घट झाली आहे. गुन्हेगारांवर धाक निर्माण करण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. पोलीस दलाने सरकारी निधीची वाट न पाहता कंपन्यांच्या CSR निधीतून कामे करण्यासाठी प्रयत्न करावा. कंपन्यांना नफ्यातील 2% निधी खर्च करणे बंधनकारक असते. पोलीस दल सक्षम करण्यास हा निधी उपयोगी पडू शकतो, असे प्रतिपादन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात DPC मधून बांधलेल्या कृष्णामाई इमारतीच्या पहिल्या मजल्याचे विस्तारीकरण आणि परिसर सुशोभीकरणाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झाले आणि त्यावेळेस ते बोलत होते. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, उप अधीक्षक विमला एम, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, SBN Marathi.